श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मेष राशीच्या फक्त महिलांसाठी म्हणजे वुमन स्पेशल हा व्हिडिओ असणार आहे. तर आता नवीनच वर्ष सुरुवात होणार आहे, म्हणजेच 2025 हे नवीन वर्ष येणार आहे. आता या 2025 या वर्षी मेष राशीच्या महिलांसाठी 2025 हे वर्ष कसं जाणार आहे, तसेच मेष राशीला शनीची साडेसाती देखील आता या वर्षी चालू होणार आहे. शनीची साडेसाती तुमच्यावर काय प्रभाव पडणार आहे, तसेच तुमची आर्थिक परिस्थिती कशी असणार आहे, त्याचप्रमाणे या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या गोष्टीबाबत जास्त सावधगिरी बाळगली पाहिजे हे सुद्धा माहिती मी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ती खूपच आवश्यकपूर्ण माहिती असणार आहे, तर कुठेही स्किप न करता व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, तर नक्की बघा आणि इतर आपले नातेवाईक मित्रपरिवारांमध्ये सुद्धा नक्की शेअर करा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, साडेसाती म्हटलं की प्रत्येकाला भीती वाटत असते, परंतु साडेसाती ही आली तर ती निगेटिव्हच तुमच्यावर असर करणार असं होत नाही, कारण की साडेसाती ही रंकाला राजा देखील बनवते आणि राजाला आहे तर त्याला रंक देखील करते. म्हणजेच काय, तर साडेसातीची ही एक अशी दशा असते की ती गरीब जी व्यक्ती आहे तर तिला ती श्रीमंत बनवते. जर ग्रहगोचर गडबड करत असेल तर याच गोष्टी या उलट्या होतात. म्हणजेच काय, तर ज्या व्यक्ती श्रीमंत आहेत तर त्या व्यक्ती देखील गरीब या होऊ शकतात. तर बघा, म्हणजेच रंकाचा राजा देखील होऊ शकतो आणि राजाचा रंक देखील होऊ शकतो. परंतु हे सगळ्या बाबतीचा एक मूळ आहे, तर तो म्हणजे आपले कर्म आणि आपली वाणी. जर आपण आपले कर्म हे चांगले ठेवले आणि आपल्या वाणीमध्ये मधुरता ठेवली तर नक्कीच शनी महाराज हे आपल्याला रंकाचा राजा हा बनवतीलच. कारण की आपल्या सर्वांना माहीतच आहे की
शनी महाराज हे न्यायदेवतेचे, कर्मदेवतेचे देवता आहे. त्यामुळे आपण जसे कर्म करतो त्यानुसार शनी महाराज हे फळ देत असतात. त्यामुळे आपल्या वाणीमध्ये आपण मधुरता ठेवायची आहे आणि आपण नेहमी कर्म हे चांगले करायचे आहे, म्हणजेच शनी महाराज आपल्याला त्याचे चांगले फळ हे देतील. आता कुंभ राशीतून मीन राशीमध्ये शनी महाराज प्रवेश करत आहे, म्हणजेच आता मेष राशीला साडेसाती चालू होणार आहे. तर साडेसाती चालू होते म्हणजेच काय, तर साडेसातीची बघा 7.5 वर्ष ही साडेसाती असते आणि यामध्ये 3 चरण असते. पहिले चरण, दुसरे चरण, दुसरे चरण म्हणजेच द्वितीय चरण म्हणजेच त्यातला मध्यभाग आणि तिसरे चरण. तर तिसऱ्या चरणात शरीर बुद्धीवर प्रभाव करत असतो. म्हणजेच काय, जसं की व्यक्ती जो विचार करत असतो तशी ती व्यक्ती कृती करत असते. म्हणजेच तुम्ही यासाठी चांगले विचार करा. साडेसातीत चांगले तुम्हाला त्याचे परिणाम देखील मिळेल. आपण जर वाईट विचार केला तर आपल्याला त्याच पद्धतीने आपल्याकडनं कृती होईल. त्यामुळे तुम्ही चांगला विचार करा, तुमचे त्याच्यावर चांगले परिणाम दिसून येतील. त्यानंतर बघा, शनी महाराज हे कर्माचे देवता आहे. त्यामुळे तुम्ही चुकीच्या रस्त्यावर जाऊ नका. म्हणजेच काय, तर तुम्ही कोणालाही त्रास देऊ नका, कोणाचेही मन दुखवू नका, घरात कोणावरही ईर्ष्या करू नका. शक्यतो महिलांमध्ये चिडचिड होत असते आणि आपला हा जो व्हिडिओ आहे तर तो महिलांसाठी स्पेशल आहे आणि कामं आपण करत असतो, त्यामुळे इतर गोष्टींवर इतरांवर आपल्याकडं चुकून मनं दुखावली जातात. तर त्या बाबतीत आपण ही थोडीफार काळजी घ्यायची आहे. कारण कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलतंय तर बोलू द्या, काही फरक पडत नाही. तर तुम्ही एका कानाने ऐकायचं आहे आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं आहे. तुमच्या मनामध्ये दयाभाव ठेवा, तुमच्या स्वभावामध्ये दयाभाव ठेवा, कारण की शनी महाराज जसे कर्म आहे तसे ते फळ देत असतात. कर्मभाव हा तुमच्या लाभभावाच्या स्वामी वयभावात आहे. त्यामुळे जर तुम्ही जे काही काम करा, कितीही कष्ट केले तरीही तुम्हाला प्रशंसा भेटेल असे नाही, कारण की शनी हा तुमच्या व्ययस्थानामध्ये आहे. जेव्हा फळ मिळणार आहे तेव्हा तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी येतात किंवा यात्रेचे, काही प्रवासाचे, काही ना काही तुम्हाला अडचणी या येत असतात. त्यामुळे शनी जेव्हा तुमच्या 12व्या घरात आहे आणि 12व्या घरात असून तो तुमच्या धनस्थानाकडे बघत आहे, त्यामुळे तुमची कोणीही प्रशंसा केली नाही तरीही चालेल, परंतु तुम्ही कोणाचीही आलोचना करू नका. म्हणजेच काय, तर तुमच्या घरामध्ये पती असो, तुमची सासू असो, सासरे असो किंवा जाव असो, तर यांच्याबद्दल तुम्ही काहीही वाईट बोलू नका किंवा त्यांचं मन दुखावलं जाईल या पद्धतीच्या गोष्टी ह्या करू नका. कारण की तुम्हाला आता साडेसात चालू होणार आहे, त्यामुळे आपले कर्म हे तुम्ही अतिशय चांगले ठेवा. त्यानंतर दुसरा म्हणजे लाभाचा स्वामी हा तुमच्या कमाईवर, जसं की तुम्ही 1 रुपया कमवणार आहे परंतु 2 रुपये खर्च होईल, त्यामुळे तुमचा जो खर्चावर नियंत्रण आहे तर ते नीट व्यवस्थित ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता सध्या साडेसातीचा पहिलं प्रथम चरण चालू होणार आहे, त्यामुळे तुम्ही फारच तत्पर राहायला हवे. म्हणजेच काय, तर तुम्हाला लोक लालच दाखवतील. म्हणजेच काय, तर 1 लाख रुपये गुंतवा, तुम्हाला त्याचे डबल करून मिळतील, किंवा मग ह्या कंपनीत पैसे गुंतवा, तुम्हाला त्याचे डबल ट्रिपल पैसे मिळतील. तर अशा प्रकारचे लालच तुम्हाला दाखवले जातील, त्यामुळे तुम्ही या लालचेला बळी पडू नका, त्यामध्ये तुम्ही फसू नका. तुम्ही कष्ट करा, तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळणार आहे. तर ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. तुम्हाला लालच दिले जाईल, परंतु त्यामध्ये तुम्ही हे फसू नका.
यानंतर सगळ्यात महत्त्वाची पुढची गोष्ट म्हणजे साडेसातीचे प्रथम चरण चालू होणार आहे. आपण काय करत असतो की आपले जवळचे असो किंवा एखाद्याला गरज आहे तर आपण त्याला कर्ज देत असतो. तर या प्रथम चरणामध्ये साडेसाती चालू असल्याने तुम्ही जर कोणाला कर्ज दिले तर ते तुम्हाला पुन्हा मिळेल दिलेले पैसे याची गॅरंटी नाही. त्यामुळे तुम्ही इतरांना कर्ज देखील देऊ नका. जर कर्ज दिले तर ते लवकर मिळेल याची शाश्वती नाही. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांचे आरोग्य. आपण नेहमी कष्ट, काम, प्रयत्न आणि फळ मिळण्याच्या तयारीत असतो, परंतु आपण आहाराकडे हे दुर्लक्ष करत असतो. तर तुमचा आहार हा सर्वात व्यवस्थित ठेवा, त्यामुळे तुमच्या प्रकृतीकडे काही अडचणी येणार नाही. त्यानंतर तुम्ही पूजापाठ करा, तीर्थयात्रा होतील तुमच्या. तीर्थयात्रा पूजापाठ करून देखील तुमचे कर्म हे चांगले राहतील. त्यामुळे तुमच्या ज्या कोणत्याही मनात इच्छा आहे तर त्या नक्कीच पूर्ण होतील. त्यानंतर बघा की घरामध्ये आपले मुलं असतात, कामामुळं मुलांवर चिडचिड होती, तर मुलांवर चिडचिड करू नका, कठोर शब्दामध्ये त्यांच्याशी बोलू नका, त्यांच्याशी प्रेमाने वागा, त्यांचा अभ्यास व्यवस्थित घ्या, त्यांच्या अभ्यासात प्रगती होईल यासाठी त्यांना थोडीशी हिंमत द्या. किंवा बघा घरामध्ये वयस्कर व्यक्ती असतात तर त्यांना मदत करा, त्यांच्यावर रागराग करू नका. या सर्व प्रकारच्या गोष्टी ह्या आपल्या कर्मावर असतात. तर तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळेल. तर बघा शनी महाराज यांची साडेसाती चालू आहे, त्यामुळे आपल्याला दान काय करायचे आहे म्हणजे साडेसातीमध्ये आपण जर या वस्तू दान केल्या शनी महाराजांसाठी तर ते अतिशय फलदायी ठरतात. जसं की छत्री दान करणे, चप्पल दान करणे. त्यानंतर वृद्धाश्रमामधील ज्या व्यक्ती आहे तर त्यांना कपडे दान करा तुम्ही. अन्नदान, वस्त्रदान हे अतिशय चांगलं असतं. तर त्याचप्रमाणे एखादा व्यक्ती भुकेला असेल तर त्याला तुम्ही जेवू घाला, किंवा एखादा व्यक्ती उपाशी आहे, त्याला खूप भूक लागली आहे, त्याला अन्नदान करा, किंवा एखाद्या व्यक्तीला कपडे नाही आहे, वस्त्र द्या नवीन. अशा पद्धतीच्या तुम्ही मदत नक्की करा. शनी महाराज तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच देतील. तर अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ आपण इथे संपवत आहोत. परंतु ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण इतर आपले नातेवाईक आणि मित्रमंडळीला नक्की शेअर करा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा मिळेल. आणि शनीची साडेसाती आहे म्हणून आपण घाबरून न जाता शनी महाराज जर आपण चांगले कर्म केले तर नक्कीच त्याचे चांगले फळ मिळेल. आणि तुमची साडेसाती आता ही मेष राशीची 29 मार्च 2025 पासून चालू होईल. अशा प्रकारे आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ हे सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.